गोंदिया जिल्ह्यात salekasa तालुक्यातील कचारगड एक गुफेत आदिवासी समाजाचे कुलदैवत आहे. या ठिकाणी दरवर्षी माघ पौर्णिमेला तीन दिवसीय यात्रा भरत असून जवळपास सोळा राज्यातील आदिवासी बांधव या ठिकाणी येत आपल्या कुलदेवाची पूजा करतात. यावर्षी आदिवासी विकास मंत्री ashok uike, गृहराज्यमंत्री pankaj bhoyar यांनी या यात्रेत हजेरी लावत कचारगडाच्या विकासासाठी निधीची कमी पडू देणार नसल्याचं सांगितलंय. तर याआधी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शंभर कोटींच्या विकास कामांसाठी घोषणा केली होती. मात्र अजूनही निधी प्राप्त न झाल्यानं आदिवासी बांधवांनी नाराजी व्यक्त केली आहे.
कचारगडचा विषय इथं कुठल्याही पुसला गेला नाही, जाणार नाही. माता कली कंकालीचा जो इतिहास आहे कोणीही पुसू शकत नाही. त्यामुळे कोणी चुकीचा अपप्रचार करू नये, अपप्रचाराला बळी पडू नये, कारण आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास कोणीच पुसणार नाही. त्यामुळे कदाचित काही असेल तर त्यामुळे काय याच्यात काय शंका काय,
हेतू काय आहे या बॅनर लावण्यामागचा हेतू काय?
बिलकुल कोणाचाच हेतू काही नाही. कचारगडच्या यात्रेचं, कचारगडच्या नावचं, माता कली कंकालीचं नाव किती बॅनर कोणी लावले तरी पुसलं जाईल का? आदिवासी समाजाची संस्कृती पुसली जाईल का? गौरवशाली इतिहास पुसला जाईल का? काहीतरी कुठल्या तरी कारणास्तव, कारण यावेळेसची यात्रा जी आहे नोडल ऑफिसर म्हणून एस डी ओ करणार आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये, या गावचे सरपंच ताई आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये आहे. त्यामुळे शासन आणि प्रशासन मिळून उत्तम सर्वांचा सन्मान आणि सत्कार करतील. चल, खूप खूप धन्यवाद.